श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, जी एखादी व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवर अकरा काळीमिरी वाहते तिच्या जीवनात काय बदल घडतो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. काळीमिरी अर्पण केल्याने नेमके काय परिणाम दिसतात? काळीमिरी शिवलिंगावर अर्पण केल्यावर पहिला परिणाम जो लोक अनुभवतात तो म्हणजे घरातील जड ऊर्जा कमी होऊ लागते. कारण प्रत्येक घरात काही आठवणी, काही शब्द, काही घटना अशा असतात ज्या नकारात्मक कंपन निर्माण करतात आणि त्या कंपनाचा परिणाम माणसांच्या विचारावर होतो. काळीमिरी ही तीक्ष्ण असल्यामुळे त्या नकारात्मक ऊर्जा तोडण्याचं काम करतं. दुसरा मोठा परिणाम म्हणजे पैशाच्या बाबतीत स्थिरता येऊ लागते. म्हणजे पैसे येण्याचे मार्ग हळूहळू खुले होतात, खर्च नियंत्रणात येतो, अनावश्यक अडथळे अडचणी दूर होतात आणि अचानक येणारी संकटे ही कमी होतात. कारण जेव्हा नकारात्मक ऊर्जा कमी होते तेव्हा नवीन स्पंदी नवीन संधी हळूहळू तुम्हाला दिसू लागतात. तिसरा परिणाम म्हणजे नजर दोषाचा प्रभाव कमी होतो. अनेक वेळा घरातील व्यक्तींची प्रगती कोणाला तरी सहन होत नाही आणि न कळत किंवा जाणून बुजून वाईट नजर लागते, ज्यामुळे थकवा, आळस, कामात मन न लागणे, सतत चिडचिड अशी लक्षणे दिसतात. काळीमिरी अर्पण केल्याने हा प्रभाव हळूहळू कमी होतो. चौथा महत्त्वाचा परिणाम म्हणजे जर कुणी काही बाधा केली असेल, म्हणजे नकारात्मक हेतूने काही केलं असेल तर त्याचा प्रभाव सुद्धा या उपायाने कमी होण्यास मदत होते. कारण शिवलिंगावर अर्पण केलेली प्रत्येक गोष्ट थेट शिवशक्तीपर्यंत पोहोचते आणि शिवशक्ती ही नाश करणारी नाही तर शुद्ध करणारी शक्ती आहे. पाचवा परिणाम म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्तीच्या प्रगतीचे मार्ग खुले होतात. शिक्षण, नोकरी, व्यवसाय यामध्ये अडकलेली कामे हळूहळू पुढे सरकू लागतात आणि हे सगळं अचानक चमत्कारासारखं होत नाही, पण काही आठवड्यातच तुम्हाला फरक जाणवायला सुरू होते. महाशिवरात्रीला शिवलिंगावर काळीमिरी अर्पण करण्याची संपूर्ण पद्धत पाहूया.
सर्वात आधी महत्त्वाच्या भागाकडे आपण वळूया. कोणताही उपाय फक्त ऐकून उपयोगाचा नसतो, तो योग्य पद्धतीने, योग्य भावनेने केला तरच त्याचा परिणाम दिसतो. आणि म्हणूनच काळीमिरी अर्पण करण्याची पद्धत समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सर्वात आधी तुम्ही हे लक्षात ठेवा की हा उपाय कोणत्याही भीतीने किंवा कुणाला काहीतरी दाखवण्यासाठी करायचा नाही, तर स्वतःच्या आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी शांत मनाने करायचा आहे. महाशिवरात्री दोन हजार सव्वीस पंधरा फेब्रुवारी रविवारी या रोजी आहे आणि या दिवशी संध्याकाळनंतर विशेषतः रात्री शिवपूजेचं महत्त्व जास्त मानले जाते. तरीसुद्धा ज्यांना रात्री शक्य नसेल त्यांनी सकाळी सूर्योदयानंतर हा उपाय करू शकतात. उपाय करण्यापूर्वी शक्य असेल तर स्नान करून घ्यावे. स्नान हे करावेच. स्वच्छ कपडे पराधान परिधान करावे आणि मनात कोणताही राग द्वेष असू नये, कारण आपण जे मनात ठेवतो त्याचाच प्रभाव अर्पणावर पडतो. आता लागणाऱ्या वस्तूबद्दल बोलूया बोलूया. या उपायासाठी फार काही लागत नाही, फक्त श्रद्धा आणि सातत्य लागते. तरीही काही गोष्टी आवश्यक आहेत. पहिली म्हणजे काळीमिरी, शक्यतो साबूत आणि स्वच्छ असावी. दुसरी म्हणजे पाणी किंवा गंगाजल आणि तिसरी म्हणजे शिवलिंग. चौथी म्हणजे एक छोटासा दिवा किंवा अगरबत्ती. किती काळीमिरी वापरायची हा प्रश्न खूप लोक विचारतात. यासाठी तीन पद्धती सांगितल्या जातात. पहिली पद्धत म्हणजे अकरा काळीमिरी, दुसरी पद्धत म्हणजे एकवीस काळीमिरी आणि तिसरी पद्धत म्हणजे आणि सर्वात प्रभावी मानली जाणारी पद्धत म्हणजे एकशे आठ काळीमिरी. जर पहिल्यांदा करत असाल तर अकरा किंवा एकवीस पुरेशी आहे आणि जर मन स्थिर असेल तर एकशे आठ तुम्ही करू शकता. हा उपाय करताना मन स्वच्छ असणे महत्त्वाचं आहे. आता उपाय कसा करायचा तर सर्वात आधी शिवलिंगावर थोडंसं पाणी किंवा गंगाजल अर्पण करा. नंतर काळीमिरी आपल्या हातात घ्या, डोळे बंद करा आणि मनात एकच संकल्प ठेवा की माझ्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होवो, माझ्या घरात पैशाची स्थिरता येवो, माझ्या कुटुंबाच्या प्रगतीतले अडथळे दूर होवोत आणि कोणाची वाईट नजर किंवा बाधा असेल तर तिचा प्रभाव हा कमी होवो. यानंतर प्रत्येक काळीमिरी शिवलिंगावर अर्पण करताना मनात किंवा हळू आवाजात ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत राहा.
घाई अजिबात करू नका. प्रत्येक अर्पण शांतपणे करा, कारण ही प्रक्रिया जितकी शांत तितका परिणाम खोलवर होतो. सकाळी सगळ्या काळीमिरी अर्पण झाल्यानंतर दिवा जरूर लावा, अगरबत्ती लावा आणि दोन मिनिट शांत उभं राहा. काही मागू नका, फक्त शिवलिंगाकडे पाहत मन शांत ठेवा, कारण या क्षणी ऊर्जा स्थिर होत असते. हा उपाय स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतो. घरातील कोणीही प्रौढ व्यक्ती हा उपाय करू शकते. महिलांनी हा उपाय करू नये अशी कोणतीही अट नाही, फक्त मासिक पाळीच्या काळात टाळणे योग्य मानले जाते. आता या उपायाशी काही संबंधित महत्त्वाचे पाळावयाचे नियम समजून घेऊया, कारण नियम पाळले नाही तर अपेक्षित परिणाम, फळ मिळत नाही. पहिला नियम म्हणजे हा उपाय करताना मनात कोणतीही शंका ठेवू नका, कारण शंका हीच सर्वात मोठी अडचण असते. आणि दुसरा नियम म्हणजे उपाय केल्यानंतर लगेच परिणाम अपेक्षित ठेवू नका, कारण ही जादू नाही तर एक ऊर्जा प्रक्रिया आहे. आणि तिसरा नियम म्हणजे हा उपाय केल्यानंतर कुणालाही सांगू नका, कारण प्रत्येकाची नजर ही वेगळी असते. काही लोक सर्वात मोठी चूक करतात ती म्हणजे उपाय करतानाच मनात भीती ठेवतात की कुणी काही केले आहे का किंवा काही वाईट होईल का, अशा विचारामुळे परिणाम उलट होऊ शकतो. त्यामुळे उपाय करताना सकारात्मक भावना ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. आता महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मनात येतो तो म्हणजे फरक किती दिवसात जाणवेल? तर याचं उत्तर असं आहे की प्रत्येक घराची परिस्थिती वेगळी असते. काहींना सात दिवसात बदल जाणवतो, काहींना पंधरा दिवसात, तर काहींना एक महिन्यात. पण एक गोष्ट नक्की आहे की परिणाम हळूहळू पण स्थिर स्वरूपात दिसतो. उपाय केल्यानंतर अनेक लोकांनी अनुभव सांगितले आहेत की घरातील भांडण कमी झाली, खर्चावर नियंत्रण आलं, कामात मन लागायला लागलं, अचानक अडकलेली कामं मार्गी लागली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनावरचं ओझं कमी झालं. लक्षात ठेवा, हा उपाय कोणाचं नुकसान करण्यासाठी नाही तर स्वतःचं संरक्षण आणि प्रगतीसाठी आहे. म्हणून यामध्ये कोणतीही नकारात्मक भावना मिसळू देऊ नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.